आगतम स्वागतम सुस्वागतम. नृत्य साधना भरतनाट्यम अकॅडमी प्रस्तुत सावळे रूप या चैतन्यपूर्ण आणि उत्साही वातावरण आपल्या सर्वांचे भाग्य औचित म्हणजे शिंपल्यातल्या थेंबाला मोती मोती होण्यासाठी ओढ असते स्वामी नक्षत्राची, तसेच विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्यासाठी ओढ असते.
मागील वर्षी श्री सुधांशू किरकिरे या नृत्य प्रशिक्षकांची जी नृत्य साधना भरतनाट्यम अकॅडमी आहे त्यायोगे सावळे रूप या कार्यक्रमाचा प्रमुख अतिथी बनण्याचे सौभाग्य मला प्राप्त झाले आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेता आला. तर याची काही क्षणचित्र आपल्या सर्वांसोबत शेअर करीत आहे.
इथं आले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. Captain Indian Navy Shri K Srinivasan यांचे मी आभार मानतो. प्राचार्य, सैनिक स्कूल, सातारा. अ- अत्यंत व्यस्त असं त्यांचं सगळं कार्य असतं आणि पूर्ण शाळेचा जो कारभार आहे तो त्यांच्याकडे त्यांनी सांभाळत आहेत आणि त्याचबरोबर शाळेच्या बऱ्याच समस्या यांना तोंड देण्याचं काम. त्याच्यानंतर आता उद्या त्यांची अजितदादांच्या बरोबर मीटिंग आहे. एवढ्या सगळ्या व्यस्त अ, सगळ्या कार्यक्रमामधनं त्यांनी आपल्यासाठी वेळ काढला आणि आपल्यासाठी आले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो.
अनुजा कदम एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या विशारद पूर्ण या परीक्षेमध्ये क्लासमध्ये जास्त गुण प्राप्त केलेली अशी ही गुणवंत विद्यार्थिनी. टाळ्या वाजत राहू देत, कौतुक फार महत्वाचं आहे. आपली तिसरी गुणवंत विद्यार्थिनी आहे कुमारी साची शहा. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये हिने विशारद पूर्ण करून सर्वाधिक गुण प्राप्त केलेले आहेत. आणि आपला सर्वांचाच लाडका श्री अमेय पंडित. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा अमेय पंडित. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये यांनी सर्वाधिक गुण प्राप्त केलेले आहेत. या विद्यार्थ्याचं वैशिष्ट्य म्हणजे सातारा केंद्रामध्ये त्याला सर्वात जास्त आणि प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
एकोणीसमध्ये विशारद पूर्ण करून सर्वाधिक गुण मिळवलेली अशी ही विद्यार्थिनी. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी तिचं कौतुक करावं. दुसरी विद्यार्थिनी दुसरी विद्यार्थिनी आहे कुमारी अनुजा कदम.
अभिजित वाईकर सरांना विनंती करते की त्यांनी आपले थोडेसे मनोगत व्यक्त करावे.
आज नृत्य साधना भरतनाट्यम अकॅडमी प्रस्तुत सावळे रूप हा कार्यक्रम इथं सादर होतोय आणि या कार्यक्रमासाठी माननीय श्री सुधांशू किरकिरे सर यांनी मला प्रमुख पाहुणा म्हणून निमंत्रित केलं. आणि झालं असं की माझ्यासोबत असलेले जे दुसरे अतिथी आहेत ते श्रीनिवासन सर हे हिंदी आणि मराठी या दोन्हीमध्ये संवाद साधू न शकल्यामुळे सातारकरांशी बोलण्याचं सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. तर मी माझ्या छोट्याशा मनोगतातून हे व्यक्त करतो की सुधांशू किरकिरे सरांनी जी काही साधना म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणतात त्या नृत्य साधना ही जी सुरू ठेवलेली आहे आणि मी पाहतोय अनेक वर्षी प्रत्येक वर्षी जवळपास त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला माझी हजेरी असते आणि तुमच्याचमध्ये मी कुठंतरी नवव्या दहाव्या लाईनीत बसलेलो असतो. पण आज मला पहिल्या रांगेत राखीव सीटवर जा बसण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आधी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. नृत्य साधना या अंतर्गत भरतनाट भरतनाट्यम यामध्ये विद्यार्थी किती घडवत आहेत सर याचं तर तुम्हाला उदाहरण मिळालंच असेल. आपल्यातले बऱ्याच जणांचे जे काही पाल्य आहेत ते इथं समोर तुमच्या उभे उभे आहेत आणि आपली ती कला सादर करण्यासाठी उत्सुक आहेत. तर तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, पण या माझ्या मनोगतातून एवढंच व्यक्त करेन की साताऱ्यामध्ये काही मोजक्या कलात्मक ज्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत हे करणाऱ्यांमध्ये सुधांशू किरकिरे सरांचं नाव अग्र अग्रस्थानी घ्यावं लागेल. नृत्याच्या ज्या काही कार्यक्रमांसाठी ते मेहनत घेतात, आज जो काही त्यांनी इथं जो सगळा उभा केलेला डोलारा बघ बघत असाल तुम्ही, तर यातून तुम्हाला हे समजेल की या माणसाची यामागे धडपड किती आहे.
थोडक्यात माझा आता परिचय करून देतो. मी अभिजित वाईकर. गेली पंचवीस वर्ष मी थिएटर ॲक्टिव्हिटीजमध्ये संबंधित आहे, सहभागी आहे आणि कार्यरत आहे. अभिव्यक्त अभिनय व नृत्य शाळा समर्थ मंदिरला समर्थ मंदिरपासून धस कॉलनीच्या रस्त्याला माझी अकॅडमी आहे आणि त्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत एकशे पासष्ट ते एकशे सत्तर विद्यार्थी अभिनयामध्ये काही ना काही करत आहेत, चमकत. आपल्या मुलांना प्रोत्साहित केलं, या क्लासला किंवा या नृत्य साधण्यासाठी पाठवलं.
हरे केशव जय जगदीश हरे.
तणंक तक दिग तक तदिगिण तजं ततरि किट तत्तज्जं तक झण जे कृतधि तजं ततरि किट तत्तज्जं तक झण जे कृतधि तक तणं तक किणं तक तणं तक किणं धीं कृत तक ढीं कृत ढीं ढीं कृत तक ढीं कृत ढीं ढीं कृत तक ढीं कृत धीं
वितरसि दीक्षुगणे
तक जग तक जग धिं जग धिं तक धिं जग धिं जग धिं तक धिं जग धिं जग धिं तक धिं।
क्षत्रिय रुधिरमये केशव जगदपगत पापं केशव.
बोलो, अब आखिरी दांव खेलोगे?
अब दांव पर लगाने के लिए कुछ भी नहीं है हमारे पास।
अरे युधिष्ठिर, अभी तो दुनिया की सबसे मूल्यवान वस्तु बची हुई है तुम्हारे पास।
पांचाली!
सुनो वीर दुशासन, एक क्षण भी तुम ना गवाओ। पांचाली के बाल खींचते हुए सभा में लाओ।
दिलांगु तक दिलांगु तक दिलांगु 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 ता तक दिन तक दिन तक दिन दिगी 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 तक ता तक दिन दिगी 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 तक ता तक दिन दिगी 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 तक ता
छलयसि विक्रमणे केशव बलिमद्भुत वामन छलयसि विकृत नरहरि रूप जय जगदीश हरे केशव जय जगदीश हरे जय
किण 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 किं किण तन नन नन तोम तन नन नन किण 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 किं किं तडिंगु डिं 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 धण तडिंगु डिं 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 धण तक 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 तोम तक तोम तक तोम तक तक तोम तक तोम तक तोम तक तक तोम तक तोम तक तोम
तव करकमलवरे
तै दडगुडुತ ದಡಗುಡುತೈ ದಡಗುಡುತ ದಡಗುಡುತೈ ತಡಿಂಗು ತಡಿಂಗು ತತ್ತ ತಡಿಂಗು ತಡಿಂಗು ತಕ್ಕ ಕಿಟ್ಟ ತಕ್ಕ ತದೆ ಗಿಣತೋ ತಡಿಂಗು ತಕ್ಕ ಕಿಟ್ಟ ತಕ್ಕ ತದೆ ಗಿಣತೋ ತಡಿಂಗು ತಕ್ಕ ಕಿಟ್ಟ ತಕ್ಕ ತದೆ ಗಿಣತೋ.
क्षितिरति विपुलले केशव प्रलयपयोधिजले केशव धृतवानसि वेदं केशव समेत मेतं करोति जयदेव कवि प्रबन्धम्.
तोम तत्तोम.
वेणू कवनाच्या मागे वेणू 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 वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू.
तुलसी जयमाला केशव कह तुलसी जयमाला उभा विटेवरी सावळा सोयरा कौस्तुभमणी आदिशे.
शान्ताकारं भुजगशयनं.
तुलसी जयमाला केशव कह तुलसी जयमाला उभा विटेवरी सावळा सोयरा कौस्तुभमणी आदिशे.
वेणू कवनाच्या मागे वेणू वेणू वाजे वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू.
शान्ताकारं भुजगशय.